स्टार्ट, बोला.
आज खूप आनंद होतोय. सत्यजित देशमुख भाऊ, सतुभाऊ सर्वांचे लाडके, हे खूप मोठ्या मताधिक्याने निवडून आलेले आहेत आणि आज महायुती सत्तेत आलेली आहे, भाजप सरकार सत्तेत आलेले आहे. आज सगळ्या लाडक्या बहिणी माझ्यासहित सगळ्या अतिशय खुश आहेत आणि ही भविष्यामध्ये महिलांच्या प्रगतीची नांदी आहे. खूप आनंद होतोय आणि हा विजय जो आहे तो कुणा एकटा दुकट्याचा नसून हा संपूर्ण मतदारसंघाचा विजय, सामान्य कार्यकर्त्यांचा विजय, हा सर्व माझ्या माता भगिनींचा विजय आणि हा विजय आम्ही सर्व माझ्या माता भगिनींना आम्ही अर्पण करतोय. जय श्रीराम.
मॅडम, सेलिब्रेशन कसं, कशा पद्धतीने साजरा करणार आहे तुम्ही?
सेलिब्रेशन वेगळ्या पद्धतीने काही नाही, लोकांच्या मध्ये राहणार, लोकांच्या मध्ये असणार, जे आम्ही अनेक वर्षापासून करत आलोय तेच परत करणार, कारण लोकांच्या मध्ये आनंद आहे. लोक हे आमचे सर्वसामान्य लोक, सर्व सामान्य आमचे कार्यकर्ते, आमचे कुटुंबीय आहेत, त्याच्यामुळे आनंद हा त्यांच्या समवेतच साजरा करणार.